पाहिजे. मी स्वतः या मताचा आहे की न्याय हा पक्षकाराच्या दारी पोचला पाहिजे आणि डिसेंट्रलायझेशनचा मी अतिशय स्ट्रॉंग असा वकील आहे. आणि मी ज्यावेळेला मुंबई उच्च न्यायालयाच्या नवीन कोर्टाच्या एस्टॅब्लिशमेंटचा कमिटीचा मेंबर होतो, त्यावेळेला अनेक ठिकाणी सिनियर डिव्हिजन आणि डिस्ट्रिक्ट जजचे कोर्ट निर्माण केले. मग ते नगर जिल्ह्यामधला श्रीगोंदा असो की नेवासा असो, आमच्या माझ्या जिल्ह्यातला दर्यापूर असो, आणि काही कोर्ट तर शेवटी ज्युडिशियल ऑर्डरनी मला PILमध्ये करावं लागले. मग ते सिरोंच्याचं ऐरीचं असो, त्याच्या उद्घाटनाला आम्ही 2 वर्षापूर्वी देवेंद्रजी मी जाणार होतो, पण त्यांच्या प्रकृती असल्यामुळे ते येऊ शकले नाही. अतिशय दुर्गम भागामध्ये आदिवासी लोकांना रात्र रात्रभर प्रवास करून यावं लागायचं आणि तो दूर व्हावा म्हणून मला नागपूरला असताना ज्युडिशियल ऑर्डर पास करावं लागली आणि आनंद झाला की मग ते हिंगणघाटलाही प्रॉब्लेम होता. तर त्यामुळे आता माझं ज्युरिस्डिक्शन संपलेलं आहे 6 वर्षापूर्वी. आराध्य साहेबांच्या दरबारामध्ये, कर्णिक साहेबांच्या, साठे साहेबांच्या समोर मी तुमची विनंती, तुमचा वकील म्हणून त्याला मी माझं समर्थन देतो. आणि आता डिसेंट्रलायझेशनचा विषय निघालाच, कोल्हापूरचा विषय निघणारच. संग्राम देसाई बसल्यात, नाही बोललो तर नाराज होतील ते. जिथे कुठे मी जातो त्यावेळेला मी औरंगाबाद बेंचचं उदाहरण देतो की ज्यावेळेला औरंगाबाद बेंच स्थापन झालं त्यावेळेला विरोध केला गेला की if you establish a bench at Aurangabad, it will be nothing else but than a elevated district court. आणि आज आपण जर औरंगाबादचा इतिहास बघितला, संभाजीनगरचा, तर अतिशय सुंदर असे वकील तिथे कार्य करतात. आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त जर अपिलेटचं फायलिंग असेल तर ते औरंगाबादला आहे. आणि तिथला जो वकील, मग तो नांदेड जिल्ह्यातला कंधार तालुक्याचा, ज्याला मुंबईला जावं लागायचं रात्र रात्रभर प्रवास करून, आणि मुंबईच्या वकिलांना 50,000 आणि 25,000 द्यावे लागायचे, त्याला आज 5,000 रुपयात, 1,000 रुपयामध्ये औरंगाबादला न्याय मिळतो. माझी विनंती आहे माननीय आराध्य साहेबांना, माननीय मुख्यमंत्र्यांना की बाकी कोणाबद्दल बोलणार नाही कुठल्या डिमांडबद्दल, पण कोल्हापूरची मागणी ही अतिशय रास्त अशी मागणी आहे. आमचे गजानन टाळ्या वाजून आले, म्हणजे मुंबईचं काम जाईल तरी टाळ्या वाजून आले ते. कोंडे देशमुख तर तुम्हाला शिफ्ट व्हावं लागेल तिकडे. आणि मला वाटतं शिंदे साहेब समर्थन करतील, कारण की त्यांचा सातारा जिल्हा आहे. सिंधुदुर्ग तालुक्यातल्या शेवटच्या टोकावरचा माणूस, सोलापूर जिल्ह्यातल्या कर्नाटकाच्या बॉर्डरवरचा माणूस, त्याला रात्र रात्रभर प्रवास करून मुंबईला जावं लागतं आणि मुंबईला आपल्याला माहीत आहे की लॉजमध्ये सुद्धा 2 आणि 3 हजाराच्या खाली नुसतं एक 2-4 तास जरी थांबायचं असेल तर त्याला पे करावं लागतं. आणि वकिलांच्या क्वालिटीमध्ये कमी नाही. औरंगाबादला विरोध करणाऱ्यांना माझं उत्तर आहे की औरंगाबादने 4 मुख्य न्यायाधीश दिले, जस्टिस नरेश पाटील, जस्टिस गंगापूरवाला, जस्टिस संभाजी शिंदे आणि जस्टिस वराळे. एक सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश दिला. आणि म्हणून टॅलेंट सिंधुदुर्गच्या, कोल्हापूरच्या, रत्नागिरीच्या, साताऱ्याच्या, सोलापूरच्या वकिलात नाही आहे हे म्हणणं म्हणजे अन्यायकारक ठरेल. आणि जर आपली संकल्पना असेल की न्याय हा पक्षकाराच्या दारी गेला पाहिजे, तर कोल्हापूरची जी मागणी आहे त्याच्यापेक्षा योग्य मागणी कोणाची राहू शकत नाही. आणि म्हणून औरंगाबाद बेंचची सुद्धा मी वकीलपत्र घेतलेलं आहे, तो विनंती करतो आराधे साहेबांना, मुख्यमंत्र्यांना की त्यांनी लवकरात लवकर औरंगाबादचा त्यांनी प्रश्न मार्गी लागावा. मागच्याच वर्षी आमचे बार काउन्सिलचे जे तरुण तडफदार सदस्य आहेत ते अतिशय चांगलं काम करतात. संग्राम देसाईंच्या प्रयत्नातून मागच्या वर्षी मुख्यमंत्रीजी, त्यावेळेला उपमुख्यमंत्रीजी होते, तर नवी मुंबईमध्ये आपण उद्घाटन भूमिपूजन केलं. माझी विनंती आहे की आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भूमिकेमध्ये उभे आहोत. बाबासाहेब आंबेडकरांचं जे घटना निर्माण करण्याचं काम आहे त्यात बाबासाहेबांच्या योगदानाबद्दल कोणाचंही दुमत असू शकत नाही. आणि म्हणून मी विनंती करेल की न्यू बॉम्बे कोकणातच आहे की त्या अकॅडमीला तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिसर्च आणि एज्युकेशन अकॅडमी असं नाव द्यावं. देवेंद्रजींनी 10 कोटी कबूल केलेच होते. आमच्या जसे गोगावले सेठ आहेत वर, तसे आमचे गजानन सेठ पण खाली आहेत. त्यांनी फार मोठी देणगी ऑलरेडी दिलेली आहे आणि त्यामुळे मला खात्री आहे की 10 कोटी रुपये तर लवकरात लवकर मिळतील. त्याच्याशिवाय काही शिंदे साहेबांकडून वगैरे अजून काही बोनस वगैरे मिळाला तर चांगलंच आहे. या प्रसंगी मी अजून काही जास्त बोलणार नाही. मी उल्लेख केला, चावरे साहेबांनी अतिशय सुंदर असं पुस्तक लिहिलेलं आहे. त्या जी 14 तळ्याची केस बाबासाहेब कुठल्या पद्धतीनं लढले, आपल्या सर्वांनी ते वाचण्यासारखं आहे. आज आपण बघतो आहोत की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी जी लॉ अँड ज्युडिशियलचे प्रकरणं येतात, आमचे तिथे त्याला म्हणतो अँबॅसेडर आहेत, ते सुवर्णा केवला मॅडम असो, आमचे विलास गायकवाड आहेत, अतिशय कर्तबगार अधिकारी आहेत, ते जोमाने लावतात, मागे लागतात आणि कामं करून घेतात. आणि मुख्यमंत्र्यांकडे कुठली फाईल गेली तर एका दिवसाच्या वर राहत नाही असं त्यांनी सगळ्यांचा अनुभव आहे.
के लिए बड़ा खुशखबरी है कि ये सी वोटर के सर्वे में तेजस्वी जी को बहुत आगे दिखाया जा रहा है, नीतीश से आगे।
मी पुनश्च एकदा महाराष्ट्र शासनाचे आणि महाराष्ट्र शासनाचे सर्व मुख्यमंत्री असो, माननीय मुख्यमंत्री असो, पालकमंत्री असो, अदितीताई गोगावले, या सर्वांचं
तो क्या लग रहा है, सरकार एकदम बनेगी?
अभिनंदन करतो की त्यांनी ज्युडिशरीला सहकार्य चांगल्या रीतीने केलेलं आहे. आणि बाबासाहेबांनी म्हटलं होतं की या देशामध्ये जोपर्यंत राजकीय न्यायासोबत सामाजिक आणि आर्थिक न्याय होणार नाही, स्थापित होणार नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थानं लोकशाही स्थापन होणार नाही. आणि त्या दृष्टीनं आपल्याला खऱ्या अर्थानं जर या देशात लोकशाही आणायची असेल सामाजिक आर्थिक, तर शेवटच्या माणसापर्यंत कमीत कमी खर्चामध्ये आणि कमीत कमी वेळात न्याय कसा पोहोचेल त्या दृष्टीनं आपण सर्वजण कार्य झालं पाहिजे. ही नवीन इमारत चांगली होणारच, यात माझ्या मनात काही शंका नाही आहे. इमारत चांगली होईल, पण या इमारतीमधून चांगलं न्यायदानाचं पक्षकाराला लवकरात लवकर आणि कमीत कमी खर्चात न्यायदान देण्याचं काम आपल्या हातून घडो या शुभेच्छा व्यक्त करून मी माझे थोडे लांबलेले भाषण संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद सर. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मनोगताअगोदर डॉक्टर यशवंत चावरे सरांचं, जे रिटायर्ड जज, डिस्ट्रिक्ट जज आहेत, त्यांचं महाडचा मुक्ती संग्राम हे पुस्तक प्रकाशित होणार आहे. मी डॉक्टर यशवंत चावरे सरांना वर येण्याची विनंती करतो. त्यांनी कृपया व्यासपीठावर यावं. डॉक्टर यशवंत चावरे त्यांना विनंती व्यासपीठावर यावं. त्यांच्या या महाडचा मुक्ती संग्राम या पुस्तकाचं प्रकाशन या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय भूषणजी गवई सर, माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी होत आहे. आणि त्यांचं हे प्रकाशन आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथे 21 वेळा महाडच्या कोर्टामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विविध कोर्ट केसेस करता त्या ठिकाणी आले होते आणि त्यांच्या या पवित्र भूमीमध्ये या ठिकाणी त्यांच्या पुस्तकाचंही प्रकाशन होत आहे आणि त्याचबरोबर ज्याचा कोनशिला समारंभ पण झाला ती आदरांजली आपण
के लिए बड़ा के लिए बड़ा खुशखबरी है कि ये सी वोटर
यानंतर गतिमान महाराष्ट्राचे वेगवान मुख्यमंत्री म्हणून ज्यांचा आपण उल्लेख करतो की जे ठरवतात त्याच पद्धतीने पुढच्या भविष्यामध्ये ते गरुड झेप घेत असतात, त्या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस यांना विनंती टाळ्यांच्या गजरामध्ये मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी आपण स्वागत करूया.
सर्वे में तेजस्वी जी को बहुत आगे दिखाया जा रहा है नीतीश से आगे.
त्यांना मनोगत व्यक्त करण्याची विनंती करतो.
वाह, जोरदार. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो.
आणि स्वतः कोर्टाने एक्झम्पशन घेतलं असल्यामुळे मला देखील ते मिळेल आणि कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होणार नाही असं समजून आजच्या या अतिशय सुंदर समारोहामध्ये मंचावर उपस्थित असलेले सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय भूषण गवई साहेब, माझे सहकारी आणि महाराष्ट्राचे अत्यंत धडाडीचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, आपल्या मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती माननीय आलोक आराध्येजी, या ठिकाणी उपस्थित आमचे सहकारी आणि आमच्या महाडचे मालक भरत शेठ गोगावलेजी, आमच्या अदितीताई तटकरे, आदरणीय न्यायमूर्ती मिलिंद साठेजी, मकरंद कर्णिकजी, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित प्रभारी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश डॉक्टर सृष्टी निळकंठ, त्याचप्रमाणे माननीय सुरेंद्र तावडे साहेब, श्री प्रवीण उन्हाळेजी, आपले या वकील संघाचे अध्यक्ष माननीय संजय भिशेजी, खासदार धैर्यशील पाटील, या ठिकाणी बार काउन्सिल ऑफ maharashtra आणि गोवाचे उपस्थित असलेले आपले ॲडव्होकेट कोंडे देशमुख, ॲडव्होकेट पारिजात पांडे, ॲडव्होकेट संग्राम देसाई, चव्हाण साहेब, समीर अडकरजी, संजय दराडे, किसन जावळे, सोमनाथ घारगे, सर्वच मंचावरील आणि मंचासमोरील मान्यवर, उपस्थित सर्व आमचे वकील मंडळी, भगिनी आणि बंधूंनो, आज खरोखर आमच्या सर्वांकरताच ही अतिशय एक प्रकारे मानाची गोष्ट आहे की महाड इथल्या या न्यायालयाच्या भूमिपूजन प्रसंगी उपस्थित राहण्याची संधी आम्हाला मिळाली. ज्याचा उल्लेख झाला की ही स्वराज्य भूमी आहे. छत्रपती शिवरायांनी खऱ्या अर्थानं ज्या रायगडावरनं स्वराज्याची नांदी दिली त्या भूमीमध्ये आणि छत्रपतींना घडवणाऱ्या राजमाता आई जिजाऊ मासाहेब यांची जिथे समाधी आहे अशा पवित्र भूमीमध्ये आपण सर्व लोक या ठिकाणी एकत्रित आहोत. पण त्याचवेळी ही क्रांतीभूमी देखील आहे, ही समताभूमी देखील आहे. खरं म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्याचं केलेलं आंदोलन हे केवळ पाण्याचं आंदोलन नव्हतं, तर या आंदोलनाने या देशाची दशा आणि दिशा दोन्ही बदलली अशा प्रकारचं आंदोलन होतं. कारण आपल्याला हे माहिती आहे की समाजामध्ये ज्या काळामध्ये कुरीती तयार झाल्या होत्या, आणि एक गोष्ट मान्यच केली पाहिजे की जगातलं सगळ्यात मोठं पाप जर काही असेल तर ते अस्पृश्यता आहे. आणि अशा प्रकारची अस्पृश्यता ज्यावेळेस समाजामध्ये मान्यता पावली होती, मनुष्य मनुष्याला त्या ठिकाणी अतिशय चुकीच्या पद्धतीनं वागवत होता, त्यावेळी समतेची क्रांती घडवण्याकरता खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी हा लढा उभारला आणि सत्याग्रह आणि कायदेशीर लढा अशा दोन्ही फ्रंटवर त्यांनी त्या ठिकाणी हा लढा उभारला आणि शेवटी जो विजय मिळाला, मला असं वाटतं की तो विजय हा केवळ बाबासाहेबांचा नव्हता, तर आमच्या भारताचा तो विजय होता, भारतातल्या सांस्कृतिक परिवर्तनाचा तो विजय होता. आणि म्हणूनच ही भूमी जी आहे ती मला असं वाटतं की अतिशय महत्त्वाची अशा प्रकारची भूमी आहे. आणि म्हणून मागच्या काळामध्ये गवई साहेबांनी आणि आम्ही हे ठरवलंच होतं की इथला जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला आम्ही सर्व लोक निश्चितपणे येऊ. खरं म्हणजे आपल्याला जीवनामध्ये अनेक कार्यक्रमांना जायला मिळतं, अनेक ठिकाणी आपण भूमिपूजन करतो, उद्घाटन करतो, पण काही जागा अशा असतात की ज्या देशाच्या इतिहासाशी जोडलेल्या असतात.
के लिए बड़ा खुशखबरी है कि ये सी वोटर के सर्वे में तेजस्वी जी को बहुत के लिए बड़ा खुशखबरी है कि ये सी वोटर के सर्वे में तेजस्वी जी को बहुत आगे दिखाया जा रहा है नीतीश से आगे।
अशा इतिहासाशी आपणही जोडलं जाणं हे मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचं असतं आणि ती संधी आज आम्हाला या ठिकाणी मिळाली याबद्दल खरोखर मी या ठिकाणी माननीय उच्च न्यायालयाचे देखील आभार मानतो आणि आपल्या बार काउन्सिलचे देखील आभार मानतो, आपल्या वकील संघाचे, आणि ज्यांनी पुढाकार घेतला ते आपली Bar Council of Maharashtra and Goa या सर्वांचं अतिशय मनापासनं मी आभार मानतो.
तो क्या लग रहा है, सरकार एकदम बनेगी? तेजस्वी जी को बहुत आगे दिखाया जा रहा है, 41% और नीतीश को 18%.
खरं म्हणजे गवई साहेबांनी या संपूर्ण हे जे आंदोलन आहे, हे जे खटले आहेत, या संदर्भातली सगळी माहिती ही आपल्यासमोर ठेवली. आणि हे खरंच आहे की बाबासाहेबांच्या बाजूने त्यावेळी करवीर पीठाचे जे शंकराचार्य होते डॉक्टर कुर्तकोटी यांनी बाबासाहेबांच्या बाजूने त्या ठिकाणी साक्ष दिली होती, बाळासाहेब खेरांनी दिली होती, स्वातंत्र्यवीर सावरकरांचे जे बंधू होते डॉक्टर नारायण सावरकर यांनीही बाबासाहेबांच्या बाजूने त्या ठिकाणी साक्ष दिली होती.
के लिए बड़ा खुशखबरी है कि ये सी वोटर के।
आणि बाबासाहेबांनी एक मोठा लढा उभारून हा लढा त्या ठिकाणी जिंकला होता. आणि म्हणूनच आज अशा प्रकारच्या कोर्टाचं या ठिकाणी भूमिपूजन करताना अतिशय आनंद वाटतोय. आणि माझ्या वतीनं आणि मी आणि आमचे शिंदे साहेब आम्ही दोघेही या ठिकाणी आहोत. मी भिसे साहेब आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की याच्याकरता निधीची कुठलीही कमतरता पडणार नाही. त्याला जो काही निधी लागेल तो सगळा निधी आम्ही पूर्णपणे वेळेत उपलब्ध करून देऊ. आणि माझी अपेक्षा आहे की आमच्या PWDच्या माध्यमातून रेकॉर्ड वेळेमध्ये आणि चांगल्या क्वालिटीचं काम हे या ठिकाणी होईल आणि निश्चितपणे याच्या उद्घाटनाकरता देखील आपण आम्हाला बोलवाल अशा प्रकारची अपेक्षा आम्ही व्यक्त करतो. खरं तर मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये ज्युडिशियल इन्फ्रास्ट्रक्चर हे वेगाने व्हावं या संदर्भातली भूमिका खरं तर माननीय गवई साहेबांच्या माध्यमातून सुरू झाली. ज्यावेळी गवई साहेब ॲडमिनिस्ट्रेटिव्ह जज म्हणून आणि मग इन्फ्रास्ट्रक्चर कमिटीवर गेले आणि त्यावेळी मलाही मुख्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली, तर जवळपास आपल्या महाराष्ट्रामध्ये वर्षाला 100 ते 125 कोटी रुपये केवळ आपण ज्युडिशियल इन्फ्रास्ट्रक्चरला देत होतो. आम्ही थेट पहिल्याच वर्षी ते 600 कोटीला नेले, मग 800 कोटीला नेले आणि आता सातत्याने 800 ते 1000 कोटी रुपये आपण ज्युडिशियल इन्फ्रास्ट्रक्चरला त्या ठिकाणी ठेवतो. आणि मला असं वाटतं की खरं याचं श्रेय हे गवई साहेबांनाच आहे, कारण त्यांनी अतिशय प्रोॲक्टिव्हली त्या काळामध्ये एक एक त्या ठिकाणी काम निवडायचं, ते काम मंजूर करायचं, कारण इथे शेवटी हायकोर्टाच्या समितीने मंजूर केल्यानंतर आमच्याकडे ते काम येतं, त्यामुळे पहिले त्या लेवलवर सगळं होतं. आणि मला असं वाटतं की त्यांनी ते केलं आणि त्यातनं एक महाराष्ट्रामध्ये चांगलं ज्युडिशियल इन्फ्रास्ट्रक्चर तयार झालं पाहिजे ही एक पद्धती सुरू झाली. मला या गोष्टीचा आनंद आहे की ज्यावेळी माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आमचं सरकार तयार झालं आणि शिंदे साहेबांनी मला विधी व न्याय विभागाची जबाबदारी दिली, त्याही वेळी विधी व न्याय विभागाच्या माध्यमातून जेवढे प्रपोजल आमच्याकडे होते ते सगळे प्रपोजल आम्ही मान्य केले आणि शिंदे साहेबांनी देखील त्याला निधीची कुठलीही कमतरता त्या काळामध्ये पडू दिली नाही. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं असेल की जवळपास सगळ्या भागामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात हे सगळं जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे हे तयार होत आहे. मला याही गोष्टीचा आनंद आहे की सर आपल्या पुढाकारामुळे महाराष्ट्रामध्ये ज्या 3 नॅशनल लॉ स्कूल आपण करतो आहोत, खरं म्हणजे हे देशातलं एकमेव राज्य असेल की ज्या राज्यामध्ये आंतरराष्ट्रीय स्तराच्या 3 national law school Nagpur, Chhatrapati Sambhajinagar आणि मुंबई आपण त्या सुरू केलेल्या आहेत. आणि अतिशय ग्लोबल अशा प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर त्या ठिकाणी काही प्रमाणात तयार झालं आहे, उरलेलं तयार होत आहे. मला असं वाटतं की त्यातनं अतिशय चांगल्या प्रकारे ज्याला आपण अतिशय उच्च अशा प्रकारच्या क्वालिटीचे आपले वकील देखील त्या ठिकाणी आपण तयार करू शकू. अर्थात इन्फ्रास्ट्रक्चर हेच महत्त्वाचं नसतं, कारण आज इथे असलेले वकील असतील किंवा आम्ही ज्यावेळेस वकील झालो किंवा गवई साहेबही ज्या कॉलेजमध्ये शिकले त्या कॉलेजला 6, 7, 8 रूमच्या वर रूम नव्हत्या, पण तिथनंही गवई साहेबांसारखे किंवा देशाचे सरन्यायाधीश देखील त्या आमच्या कॉलेजमधून त्या ठिकाणी तयार झालेले आहेत. तरी देखील आजच्या आपल्या कॉम्पिटेटिव्ह वर्ल्डमध्ये इन्फ्रास्ट्रक्चरचं एक आपलं महत्त्व आहे. शेवटी चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर हे चांगलं काम करण्याला देखील प्रवृत्त करतं आणि ज्याचा उल्लेख चीफ साहेबांनी देखील या ठिकाणी केला की जे काही आपले सगळे अशील आहेत त्यांना त्या ठिकाणी न्याय मिळावा, त्यांना उत्तम व्यवस्था मिळावी, अशा प्रकारचा एक प्रयत्न या माध्यमातून आपण करत असतो. आणि म्हणून मी पुन्हा एकदा हे आश्वस्त करू इच्छितो की आपल्या महाराष्ट्रामध्ये माननीय उच्च न्यायालयाकडनं इन्फ्रास्ट्रक्चरच्या संदर्भात जेवढे प्रस्ताव येतील कुठलाही प्रस्ताव आम्ही मागे ठेवणार नाही, कुठेही दिरंगाई करणार नाही. अत्यंत वेगाने या सगळ्या प्रस्तावांना आम्ही मान्यता देऊ. आणि मला याची कल्पना आहे की आमचे सगळे वकील संघ हे या बाबतीत फार आग्रही देखील असतात, ते ऍक्टिव्ह देखील असतात, ते त्याचा पाठपुरावा करतात आणि अशा प्रकारचं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर ते घडवून आणतात. आज मला या गोष्टीचा देखील आनंद आहे की आपल्या न्यायालयांच्या माध्यमातून वेगाने कशा प्रकारे आपल्याला न्यायदान करता येईल या संदर्भात खूप मोठ्या प्रमाणात काम चाललेलं आहे. खटले कमी व्हावेत याकरता देखील काम चाललेलं आहे. खटले होऊच नये याकरताही मिडिएशन करता येईल का हा प्रयत्न या ठिकाणी आहे. कोकणातल्या लोकांची माफी मागून सांगतो की कोकणातले लोक इतके स्वाभिमानी आहेत की एकदा त्यांनी ठरवलं की ते खटला संपतपर्यंत 2 पिढ्या गेल्या तरी ते खटल्यात वापस हटत नाहीत. त्यामुळे आपल्याला संख्या कमी करायची असेल तर थोडं आपल्याला इकडे देखील आमच्या कोकणामध्ये, बरोबर आहे ना भरत शेठ, 3 पिढ्या गेल्या तरी मागे नाही हटत कोकणी माणूस, काय झालं तरी त्याचा निकाल लावल्यावरच बाहेर पडतो. इथेही आपल्याला थोडंसं मला वाटतं निश्चितपणे लक्ष जे आहे ते घालावं लागेल. पण यासोबत आता आपले 3 नवीन क्रिमिनल कायदे देखील या ठिकाणी तयार झालेले आहेत आणि क्रिमिनल जस्टिस सिस्टीमला एक वेग यावा या दृष्टीनं खूप चांगल्या प्रकारे या कायद्यांनी नवीन व्यवस्था उभ्या केल्या आहेत. महाराष्ट्रातही त्या व्यवस्था आम्ही अतिशय वेगानं तयार करतोय, ज्याच्यामुळे आमचं त्या ठिकाणी संपूर्ण जे काही इन्व्हेस्टिगेशन आहे ते इन्व्हेस्टिगेशन उत्तम प्रकारे होईल. जे काही आमचे एव्हिडन्सेस आहेत हे टेक्निकल आणि फॉरेन्सिक एव्हिडन्सेस मोठ्या प्रमाणावर असतील, त्याचं आम्ही आता ब्लॉकचेनमध्ये त्याची ठेवण्याची व्यवस्था करतो आहोत, त्याच्यामुळे कुठेही एव्हिडन्स टॅम्पर होणार नाही. आणि आता म्हणजे सर्व वकिलांना माहितीच असेल, पण नवीन कायद्याने एक अजून महत्त्वाची गोष्ट केलेली आहे, ती म्हणजे 2 पेक्षा जास्त तारखा मागता येणार नाही असं क्रिमिनल याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की अनेक वेळा तारीख पे तारीख पे तारीख असं जे क्रिमिनल जस्टिस सिस्टीममध्ये चालतं, म्हणजे अनेक वेळा आम्ही माननीय हायकोर्टाला विनंती करतो की हे वेगानं झालं पाहिजे, त्यावेळेस त्यांच्यासमोर हा प्रश्नच असतो की बाबा ठीक आहे आम्ही वेगाने करू, पण समजा समोरच्यांनी तारखा मागितल्याच आणि आम्ही दिल्या नाहीत तर त्यातही एक नॅचरल जस्टिस वगैरे अशा अनेक गोष्टी येतात. पण आता कायद्यानेच ही तरतूद केलेली आहे की काही सबस्टॅन्शियल असल्याशिवाय दोनपेक्षा जास्त तारखा त्या ठिकाणी देता येणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं की आता या क्रिमिनल जस्टिस सिस्टीममध्येही न्यायदान जे आहे हे अतिशय वेगानं होताना आपल्याला पाहायला मिळेल आणि त्याकरता आवश्यक ते इन्फ्रास्ट्रक्चर, त्याकरता आवश्यक त्या सोयीसुविधा या आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. विशेषतः सर्व कोर्ट हे चांगल्या प्रकारे आपल्याला आता आपल्या इंटरनेटशी जोडायचे आहेत, त्या ठिकाणी चांगली कनेक्टिव्हिटी उपलब्ध करून द्यायची आहे. कारण पुढच्या काळामध्ये आता आपले जे साक्षीदार आहेत, जोपर्यंत कोर्ट एखाद्या केसमध्ये स्वतःहून सांगत नाही की आमच्या पुढे हजर करा, तर आपल्याला आता क्युबिकल्सच्या माध्यमातून, जे नोटिफाईड क्युबिकल्स आहेत त्याच्या माध्यमातून कोर्टात डायरेक्ट ऑनलाईन साक्षी पुरावे करता येणार आहेत. त्यामुळे वेळ देखील वाचणार आहे मोठ्या प्रमाणामध्ये. अनेक वेळा मग डॉक्टर्स अवेलेबल नाही, त्यामुळे फॉरेन्सिकची साक्ष होऊ शकत नाही किंवा एखादा अधिकारी अवेलेबल नाही म्हणून साक्ष होऊ शकत नाही. अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी यातनं कुठेतरी त्याचा चांगला अशा प्रकारचा हा एक त्यातनं माध्यम निघालेला आहे. म्हणून मला विश्वास आहे की त्याही बाबतीत आता वेगानं आपलं सगळं काम या निमित्ताने चालेल. आणि मी एवढाच विश्वास देऊ इच्छितो की माननीय न्यायालयांच्या या सगळ्या प्रयत्नांमध्ये सरकार म्हणून आम्ही पूर्णपणे आपल्या सोबत आहोत आणि सरकार म्हणून जे जे करण्याची आवश्यकता आहे ते आम्ही निश्चितपणे करू. आताच गवई साहेबांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये माझा शेवटचा कार्यक्रम आहे. शेवटचा म्हणजे चीफ जस्टिस व्हायच्या आधीचा शेवटचा आहे, नाहीतर चीफ जस्टिस झाल्यावरही येणार नाही असं नाही आहे. त्यानंतर <laughs> आम्ही आपल्याला बोलव हा मंडणगडचा. त्यामुळे देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती म्हणून लवकरच गवई साहेब, आपल्या सर्वांना अतिशय या गोष्टीचा अभिमान आहे. आणि इतक्या वर्षाच्या अनुभवातून मी सांगतो की शेवटी माणसाला काम करायची संधी अनेक वेळा मिळते, अनेक लोकांना अनेक ठिकाणी काम करण्याची संधी मिळते, पण आपल्या संधीचा उपयोग हा समाजाकरता कसा करता येईल याचा विचार 24 तास त्यांच्या डोक्यात असतो. असे गवई साहेब या ठिकाणी आहेत की ज्यांनी आपल्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये वकिलांचाही विचार केला आहे, आपल्या ज्युडिशियल इन्फ्रास्ट्रक्चरचाही विचार केलेला आहे आणि सामान्य माणसाचाही विचार केला आहे. आणि अडचणीच्या वेळी अनेक वेळा, म्हणजे हे खरं उघडपणे बोलू नये पण तरी मला बोलावं असं वाटतं की अनेक वेळा सरकारच्या अडचणी काय असतात याही त्यांना लक्षात येतात. त्यामुळे मधला मार्ग काढून समाजाचं काम कसं आपल्याला करता येईल हे मी एकच उदाहरण देतो की नागपूर जबलपूर हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे, हा राष्ट्रीय महामार्ग ज्यावेळेस अतिशय त्या ठिकाणी PIL होती आणि अशा प्रकारे तो अडकला होता की कदाचित तो होऊच शकणार नाही, कारण एकीकडनं सगळे पर्यावरणवादी एक भूमिका घेऊन होते, दुसरीकडनं सरकारची भूमिका होती आणि अशा वेळी गवई साहेबांनी सांगितलं की यातला मधला मार्ग निघू शकतो आणि त्यांनी एक अतिशय चांगली एन्व्हायरमेंटलिस्ट, इंजिनियर्स अशी कमिटी तयार केली आणि त्या कमिटीने टायगर कॉरिडॉर करता किती जागा लागते, टायगर कसा ट्रॅव्हल करतो, मग तिथे कशी आपण जागा सोडली पाहिजे, कुठे एलिव्हेटेड रोड केला पाहिजे, असा एक अतिशय चांगला बेंचमार्क तयार केला आणि त्याच्यावर गवई साहेबांनी निर्णय दिला. तो रस्ता तर झालाच, पण त्या बेंचमार्कमुळे देशभरातले हजारो अडलेले रस्ते जे आहेत हे रस्ते देखील आपल्याला पूर्ण करता आले. तर मला असं वाटतं की ही जी काही एक प्रकारे कुठल्याही प्रश्नातनं मार्ग काढणे अशा प्रकारची जी त्यांची हातोटी आहे, निश्चितपणे येत्या काळामध्ये देशाला त्याचा एक खूप मोठा अनुभव देखील घेता येईल. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमामध्ये ते या ठिकाणी आले त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो, चीफ साहेबांचे आभार मानतो, सर्व न्यायमूर्ती या ठिकाणी आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचेही आभार मानतो आणि आम्हालाही या कार्यक्रमामध्ये निमंत्रित केलं, कारण कार्यक्रम हा आपला आहे, त्याच्यामुळे आपले देखील आभार मानतो आपण निमंत्रित केल्याबद्दल. आणि पुन्हा एकदा आपल्याला आश्वस्त करतो की अतिशय कमी वेळात आम्ही हे काम पूर्ण करू, एवढं सांगून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.